50 रुपयाला रगडा पॅटीस आहे. आणि पाणीपुरी दादा? अच्छा, मिनी दाबेली कितीला आहे?
मिनी दाबेली. मिनी दाबेली.
कितने काय आहे?
50 रुपीज.
50 रुपयाला 3.
तीन नाही, तीन नाही.
100 रुपये प्लेट आहे.
100 रुपये प्लेट आहे.
होय.
आणि अख्खी अळूवडी 100 रुपयाला आहे.
100 रुपये.
हे बघा बांगड्याची साईज बघा. आणि हे पापलेट ना,
पापलेट, कोलंबी.
कोळंबी. हे व्हेज आहेत का? काय कशी प्लेट आहे ही?
100.
कोळंबीची साईज बघा. कसे जाते प्लेट कोळंबीची? शीख कबाब कैसे आहे बघा मित्रांनो. हे सगळे फूड स्टॉल आहेत. तर आता आपण लाईनीत आहे ना एक एक फूड स्टॉल बघणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण हा फूड स्टॉल बघतोय. हे बघा इकडे शेवपुरी आहे, पाणीपुरी आहे आणि हे बघा रगडा पॅटीस आहे. दादा रगडा पॅटीस कसं आहे?
Ragda patties 50,
50 रुपयाला रगडा पॅटीस आहे. आणि पाणीपुरी दादा?
430,
अच्छा 30 रुपये. आणि शेवपुरी 50 रुपये शेवपुरी आहे.
50,
आणि दादा दाबेली? अच्छा 30 रुपये दाबेली आहे. आणि पिझ्झा कितीला आहे? Pizza
cheese 70, paneer 90.
चीज पिझ्झा आहे 70 रुपये आणि पनीर आहे तो 90 रुपये. चालेल, thank you.
देखो ना, कोई रहेगा.
आणि हे बघा इकडे काय दादा तुमच्याकडे? हा दादा स्टॉलवर काय इकडे
वो ना वेजिटेरियन है.
व्हेजिटेरियन आहे काय? हे काय?
ही दाबेली आहे, मिनी दाबेली.
मिनी दाबेली, मिनी दाबेली.
अच्छा मिनी दाबेली कितीला आहे?
हाँ,
कितने काय आहे?
50 रुपीज.
50 रुपयाला 3.
तीन नाही, तीन नाही.
अच्छा हे 50 रुपयाला 3 आहेत. और हे काय आहे?
हे दही वडे.
दही वडे. कसा प्लेट आहे?
हे 50ला दोन नंग आहे.
अच्छा 50ला 2 नग आहेत. ओके. आणि हा मेनू कार्ड आहे ना तुमचा?
हो.
हा मेनू कार्ड आहे यांचा. आणि हे काय आहे?
हे आपला खमणी आहे.
खमणी आहे. कितीला आहे?
ही 50ची प्लेट असते, 150 ग्रामच्या आसपास असते.
अच्छा 50ची प्लेट आहे, 150 ग्राम ते येईल. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
त्याच्यामध्ये आपले मोठे वडे, व्हाईट वडे, बटाटे वडे पण मोठे आहे, म्हणजे व्हाईटमध्ये आहे.
अच्छा ओके, बटाटा वडा आहे ना?
आपले कसं ते हे 50ला दोन आहे.
अच्छा कितीला आहे? 50ला 2 आहेत. ओके.
आणि ते एक सुरती उंदीव आहे, ते म्हणजे आतमध्येच ठेवलं आहे.
अच्छा
सुरती उंदीव असते आणि पोळी असते संगीता.
ते कितीला आहे?
ती 180ची आहे,
अच्छा ही 180 रुपयाला.
180 रुपयाला आहे.
चालेल, ओके, thank you. हे बघा इकडे आहे काय उकडहंडी, मोदक, आळूवडी आणि रवळी, पुरणपोळी, लोणचं. काय काय दादा मेनू? मोदक कसे आहेत?
मोदक 30 रुपये एक.
30 रुपयाला पर पीस. अच्छा आणि याच्यामध्ये काय आहे?
ह्याच्यामध्ये उकरांडी आहे.
उकडंडी आहे.
हे पण मोदक आहेत.
कितीला आहे?
हे 150 रुपये प्लेट. हे मोदक आहेत.
ही 150 रुपये प्लेट आहे.
हा प्लेट.
हे पण मोदकाचं आहे.
हे मोदक आहेत.
त्यानंतर
हे उकरांडी आहे, मोदक आहे. हे पण मोदक आहे.
वाळवडीचे रोल्स आहेत.
हे पण मोदक आहे.
अच्छा आळूवडी कशी आहे?
आणि 100 रुपये रोल.
100 रुपयाला.
रोल रोल अख्खा.
अच्छा रोल आहे अख्खा 100 रुपयाला.
रोल अख्खा.
बघू शकतो का?
हा.
आणि रवळी आहे.
हा एक मिनिट आहे, येतो तिकडे.
रवडी
अच्छा ही कितीला आहे?
रवळी
100 रुपये प्लेट आहे ती.
100 रुपये प्लेट आहे.
होय,
आणि अख्खी आळूवडी 100 रुपयाला.
ही अख्खी अळूवडी 100 रुपये.
100 रुपये.
हा.
चालेल. हा बघा, हा एक स्टॉल आहे 147, कॉलेज स्टुडंटचा हा स्टॉल आहे. आणि हे बघा, हे कितीला आहे, काय प्लेट कितीला आहे?
50 रुपये.
50 रुपयाला दोन आहेत ना?
हा.
आणि चटणी आणि भजी.
हा, सगळं 50 रुपये.
अच्छा, ही पूर्ण प्लेट 50 रुपयाला आहे. आणि हे बघा यांचा मेनू, बांगडा फ्राय 70 रुपयाला आहे, कोळंबी फ्राय 100 रुपयाला 6 पीस आहे, सुरमई फ्राय 150 रुपयाला 2 पीस आहेत, मांदेली फ्राय 50 रुपयाला 10 पीस आहे आणि पापलेट फ्राय 300 रुपये आणि क्राप मसाला 200 रुपये. आणि हे बघा, बांगडा थाळी 180 रुपये, कोळंबी थाळी 220 रुपये, चिकन थाळी 200 रुपये, खिमा जवळा 50 रुपये, तांदळाची भाकरी 20 रुपये आणि कोंबडी वडे 60 रुपये. आणि यांचा स्टॉल नंबर आहे 145 रुपये, 145 यांचा स्टॉल आहे.
हॅलो.
हॅलो, हे बघा बांगड्याची साईज बघा. आणि हे पापलेट ना,
पापलेट, कोलंबी, सुरमई आणि मांदेली.
कोळंबी. अच्छा, ही सुरमई आणि मांदेली आणि भाकरी.
मांदेली. भाकरी तांदळावरची, पाण्यावरची थापलेली हाताने.
अच्छा, हाताने काय? कितीला एक भाकर?
ही 20 रुपये एकदा.
20 रुपयाला.
हां, हे क्रॅब मसाला आहे, खेकड्या.
आणि हे कसं आहे खेकड्याची? कितीला आहे?
हे आहे 30, बघते तरी पण.
हा इकडे दिलेला आहे क्रॅब मसाला 200 रुपये.
येस,
अच्छा, त्याची साईज बघा.
साईज बघा. आणि हे भरलेले असतात हे आम्ही.
आणि याच्या आतमध्ये काय आहे? अच्छा, भरलेले ते. आणि याच्या आतमध्ये काय आहे?
हो हो हो, भरलेले. आणि ह्याच्या आतमध्ये आहे कोलंबीचा रस्सा.
अच्छा, कोळंबीचा रस्सा आहे.
ह्याच्यामध्ये आहे चिकन.
अंडी कशी आहेत?
अंडी उकडलेली 2 40 रुपये.
2 40 रुपये, म्हणजे एक 20 रुपयाला. आणि आतमध्ये काय चिकन रस्सा आहे का?
हां, चिकन रस्सा आहे,
चालेल, thank you.
मांदेली फ्राय आणि कोलंबी फ्राय.
हे बघा, पापलेटची पण साईज चांगली आहे. 145 आहे ना स्टॉल नंबर? चालेल, thank you.
भाजी आहे ना.
बघा, हा स्टॉल नंबर आहे. किती आहे स्टॉल नंबर हा? अच्छा, 144. आणि यांचा मेनू कार्ड इकडे मोदक आहे 30 रुपयाला, मोमोज व्हेज नॉनव्हेज आहे आणि स्टीम मोमोज 100 रुपयाला, तंदूर मोमोज 130, 30 रुपयाला, तंदूर काय मलाई मोमोज 150 रुपये. पण मोमोज किती आहे ते दिले नाही, किती? 6 पीस आहेत ना. अच्छा, चिकन लॉलीपॉप 150 रुपये, 6 पीस आहे. आणि फ्रेश लाईम सोडा 20 रुपयाला आहे.
सगळं होममेड आहे.
हे सगळं होममेड आहेत ना? चालेल, बघू शकतो का थोडं काय? हे व्हेज आहेत का?
हे व्हेज आहेत
काय नाही होणार. हा, घ्या ना पकडतो.
आणि हे नॉनव्हेज आहे आणि ते तंदूर आहेत.
हे नॉनव्हेज आहेत. कोणते? अच्छा, ते तिकडे ते तंदूर आहेत का? चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 143. काय तुमच्या चहा आहे?
चहा आहे 10 रुपये चहा.
कितीला चहा आहे? 10 रुपये चहा. आणि वडा प्लेट कसं आहे?
30 रुपये.
30 रुपयाला 2. अच्छा, आणि हे काय आहे?
गरम आहे तो. हे उकड अंडी. उकड अंडी.
उकड अंडी.
हा, उकड अंडी 100 रुपये प्लेट.
कितीला आहे उकड अंडी? 100 रुपये प्लेट. पण किती येतात?
आणि जास्त एवढं एवढं.
अच्छा,
आणि हे आहे चिकन भुजिंग आहे.
दाखवा
बस ना, एकच प्लेट आहे.
दादा, दाखवा ना जरा ते मला.
हे चिकन भुजी. फोटो काढताय का?
नाही, म्हणजे दाखवतोय. अच्छा.
हे चिकन, हे उकड अंडी.
अच्छा, हे उकड अंडी.
हा? बटाटा वडा.
चिकन भुजी.
हे चिकन भुजिंग. हे कितीला आहे चिकन भुजिंग?
मॅडम, हे कितीला चिकन भुजी?
चिकन भुजी 130 रुपये.
130 रुपये.
हे 100 रुपये.
100 रुपये प्लेट. चालेल.
हो, पिण्यावाले.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 142.
हाय.
आणि हा हे काय बनतंय?
Chicken fry.
Chicken fry. कशी प्लेट आहे ही?
100 रुपये.
100 रुपये. आणि
आणि हे
हे चिकन भजी आहे.
जवळा भजी.
जवळा भजी.
अच्छा, जवळा भजी. कशी प्लेट आहे ही?
70 रुपये.
70 रुपये. आणि हे आंबोळ्या किती, कसे प्लेट आहे?
आंबोळ्या. चिकन बरोबर खायला. हे 30 रुपयाला.
30 रुपयाला.
जस्ट आम्ही बरोबर आणि एक कोंबडी वडे.
अच्छा, हे कोंबडी वडे. कोंबडी वडे कशी प्लेट आहे? चिकन प्लेट म्हणजे?
150 रुपये.
180 रुपये. 180 मध्ये कोंबडी वडे चिकन.
आणि चिकन आणि कोंबडी वडे. आणि मग भजी आहे, थोडी भजी आहे.
अच्छा, चिकन. अच्छा, थोडे भजी येणार.
आणि ग्रेव्ही.
हे काय?
ग्रेव्ही.
ही ग्रेव्ही आहे ना चिकनची?
सेम आहे दोघ, सेम.
याच्या सेम आहे.
सेम.
ओके, चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 141.
सॉरी, तुमच्या घरी काय नसतं ना?
काय दादा तुमच्याकडे?
आमच्याकडे आहे स्टफ पापलेट आहे, उकड अंडी आहे.
अच्छा, काय पापलेटची काय प्राइस आहे?
350 रुपये स्टफ पापलेट आहे.
अच्छा.
आणि नॉर्मल फ्राय वगैरे घेतलं तर 300 रुपये.
अच्छा, नॉर्मल फ्राय घेतलं 300 रुपये. चालेल, thank you.
Thank you.
हे बघा, चिकन खिमा आणि पाव 100 रुपये, दोन पाव. अच्छा, चिकन खिमा आणि दोन पाव 100 रुपये. हा बघा, हा आहे स्टॉल नंबर 138. हे बघा, कोळंबीची साईज बघा. कसे जाते प्लेट कोळंबीची?
300 रुपये.
300 रुपये प्लेट आहे, 6 पीस येतील हे. आणि ही सुरमई?
मुंबई 350, पापलेट 400 रुपये.
अच्छा, 350 रुपये सुरमई आहे आणि 400 रुपये पापलेट आहे. आणि हे काय आहे?
हे कोलंबीचा रस्सा आहे, खिमा आहे, करंदी आहे, चिकन आहे, मटन आहे.
कशी थाळी आहे? प्लेट कशी आहे?
मटन थाळी 350 रुपये.
मटन थाळी 350 रुपये.
चिकन थाळी 250.
चिकन थाळी 250. त्याच्यामध्ये काय काय येणार?
भाकऱ्या येणार, राईस येणार.
भाकऱ्या किती?
दोन भाकऱ्या, राईस, खिमा येणार आणि चिकन येणार.
दोन भाकरे, राईस, खिमा आणि चिकन येणार.
ग्रीन चिकन आहे.
अच्छा, विंग चिकन पण आहे. दाखव, झाले रेडी आहे का? ओके, ही कशी प्लेट आहे?
300 रुपये.
200 रुपये. चालेल, thank you दादा.
हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 136. हॅलो, कसे आहेत दादा स्टिक?
Kebab corner.
शीख कबाब कैसे है?
Chicken tiranga kebabs and momos.
क्या प्राइस है?
Price is
okay, हे मेनू कार्ड आहे ना?
Yes.
हे बघा, व्हेज आणि नॉन व्हेज. हे बघा यांचा menu card.
Momos, butter garlic momos, roasted momos.
अच्छा, हे मोमोज आहे क्या?
Yeah.
क्या प्राइस है इसका?
Steam momos. This price is
sir, momos आहेत ना, व्हेजमध्ये आहेत, नॉनव्हेजमध्ये आहेत.
अच्छा, दोन्ही व्हेजमध्ये पण नॉनव्हेजमध्ये पण.
हो, आणि त्याच्यामध्ये आमचे सर्वात स्पेशल आहेत ते ऑयस्टर आणि बटर गार्लिक आहे.
अच्छा, बटर गार्लिक आणि ऑयस्टर.
सो यम आणि हा I think हा Butter garlic.
अच्छा, बटर गार्लिक आहे ना? कितीला आहे बटर गार्लिक?
बटर गार्लिक is 160 रुपये.
160. आणि हा ऑयस्टर आहे 180 रुपये.
180 रुपये.
चालेल, thank you sir.
All right.
हा आपण एक स्टॉल आता रेडी होतोय.
पाच शॉर्मा झाले, दोन स्टिक झाले आणि एक मिंट पाहिजे, एक मिंट पाहिजे तर.
आणि हा बघा, हा स्टॉल नंबर आहे किती आहे? हा स्टॉल नंबर 134 आहे. कसं आहे आता स्टिक? काय प्राइस आहे?
पाच शॉर्मा, दोन स्टिक आणि एक मिंट.
हे 100 वाला आहे.
अच्छा, 100.
हा, हे 100, हे 150.
अच्छा, कोणते मधले तर 150.
पाच शॉर्मा झाले, दोन स्टिक झाले आणि एक मोमोज
हा, हे मोठे लांबवाले आहे ते 150, गोलवाले आहे ते 100,
अच्छा, लांब बोलले.
640 रुपये.
अच्छा, रोलवाले 100, हे 80.
हे 80 आणि पर पीस हा 50 रुपये.
अच्छा, पर पीस हा 50 रुपये. आणि हे
आणि मटन भाकरी वगैरे असते हे 80 रुपये, 100 रुपये.
हे किती आहे? अच्छा, हे 80 रुपये आणि बाजूला ते 100 रुपये.
मटन भाकरी आहे, चिकन भाकरी आहे.
कशी प्लेट कशी आहे?
ही 250 रुपये.
मटनवाले 250 आहे, चिकनवाले
मटनवाली 250 आणि चिकनवाली 200 रुपये.
200 रुपये.
आणि शोरमा
मॉकटेल्स पण आहे.
शोरमा 80 पासून स्टार्ट आहे.
80 रुपयापासून स्टार्ट आहे शोरमा.
रेग्युलर 80, मॉकटेल्स 80 रुपीज आणि दोन व्हरायटी आहेत ते 100 वाले.
आणि हे कसं आहे? अच्छा, 80 आणि 100 दोन रेंट आहे. चालेल. हे बघा, हा शोरमा. आणि हा बघा, हा स्टॉल नंबर आहे 133. आणि ही बघा, ही आहे चिकन थाळी 250 रुपयाला आहे. पाया सूप आहे. आणि हा पण एक कोणता सूप आहे?
तो पांढरा रस्सा.
पांढरा रस्सा आहे. आणि हा बघा, हा त्यांचा मेनू कार्ड आहे.
चालेल, ठीक आहे. भाकऱ्या बाहेरनं मागवणंच आहे.
अच्छा, एकच मेनू कार्ड आहे.
4 वाजता जाणार असेल, येणार
आणि हे काय आहे?
भाकऱ्या सर बाहेरनं मागूया.
रवा केक आहे.
अच्छा, रवा केक आहे. कसं आहे?
हे
किती?
80 रुपीज.
अच्छा, 80 रुपये. आणि हे काय आहे?
150.
150 chicken fry. आणि हे
हे आहे किमा पाव आहे तो.
किमा पाव.
पाणी पाणी बस 100 रुपये.
कितीला आहे किमा पाव? 100 रुपये. आणि हे
आणि ते कुलचा विथ कबाब आहे.
कुलचा विथ कबाब कितीला आहे?
हे पण 100 रुपये.
100 रुपये. आणि हे काय आहे? हे कसलं आहे?
हा किमा आहे.
खिमा आहे का?
हा.
चालेल. हे बघा, हे आता आपण सगळे फूड स्टॉल कव्हर केलेले आहेत. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.